Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
हा, नमस्कार मित्रांनो. आज आपण भूतांच्या भेटीगाठी हा एक नवीन कार्यक्रम घेऊन येतो आपण. तर Lokjagar India या ज्ञानेश्वर वाकुडकर, लोककवी ज्ञानेश्वर वाकुडकर किंवा ज्ञानेश वाकुडकर या नावाने प्रसिद्ध असलेले माझे मित्र यांच्या आग्रहाखातर आपण हा नवीन कार्यक्रम सुरू करतो आहोत. आणि ह्या पूर्ण सिरीजमध्ये, या मालिकेमध्ये आपण भूताविषयीच्या ज्या ज्या समजुती आहेत समाजामध्ये प्रचलित आणि भारतातल्याच नव्हे तर जगातल्याच सर्वच प्रकारच्या धर्म आणि संस्कृतीमध्ये भूतांविषयी ज्या समजुती आहे त्या समजुतीविषयी चर्चा करूया. आज आपण मुद्दाम हा जो पहिला भाग आहे ते अमरावती जिल्ह्यातल्या सावंगी विठोबा या नावाने प्रसिद्ध असलेल्या एका गावाशी संबंधित आहे. त्याला पूर्वी भूताचं सावंग म्हणत असत आणि त्यामुळे मग बरेच लोक भीतीयुक्त नजरेने या गावाकडे, या मंदिराकडे, या परिसराकडे पाहत होते आणि अनेकांना असं वाटत होतं की या ठिकाणी आपण जाण्यात काही अर्थ नाही. कालांतराने विठोबाचं सावंग या नावाने हे गाव प्रसिद्ध झालं. अमरावती शहरापासून साधारणतः वीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे आणि पोहरा नावाचं जे गाव आहे, पोहराबंदी किंवा पोहरा या नावाने प्रसिद्ध जंगल आहे तिथे, तिथून ते साधारणतः अठरा किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे अमरावतीपासून फारच जवळ असलेले हे गाव आहे. आणि या ठिकाणी एक कार्यक्रम गुढीपाडव्याच्या दिवशी होतो, फार महत्त्वाचा आहे. या मंदिराच्या अगदी समोर दोन खांब गाडले आहेत, त्याला झेंडा म्हणतात ते लोक, आणि खूप उंच ते आहे, साधारणतः बहात्तर फूट उंच अशा प्रकारचे दोन खांब आहे. तर त्याला जी खोड चढवली जाते तो हा दिवस आहे. तर खोड चढवण्यापूर्वी तिला काढणं हा एक विधी असतो आणि याच परिसरातले भक्त चरणदास कांडलकर हे त्या दोन्ही खांबांना कुठेही पायाचा स्पर्श होऊ न देता दोरी बांधून दोरीच्या साह्याने वर चढतात. दोरीवर त्यांचा पाय असतो, पण खांबांना ते पाय लागू देत नाही, कारण खांबांना ते अतिशय पवित्र मानतात. तर अशा तऱ्हेने खोड काढण्याचा आणि खोड बसवण्याचा, म्हणजे जुनी खोड काढण्याचा, नवीन खोड बसवण्याचा असा एक विधी या ठिकाणी चार तास चालतो. आणि हा जो चार तास चालणारा जो कार्यक्रम आहे तो पाहण्याकरता परिसरातील किंवा आसपासच्या जिल्ह्यातील किंवा कदाचित महाराष्ट्राबाहेरसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भक्तवर्ग या ठिकाणी येतो.
आता हे जे ठिकाण आहे ते कृष्णाजी महाराज संस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. कृष्ण महाराज श्रीकृष्ण संस्थान असंही त्याला म्हणतात आणि अवधूत संप्रदायाचं एक महत्त्वाचं स्थान आहे. अवधूत संप्रदाय जो आहे तो नाथ संप्रदायातून निष्पन्न झालेला असा एक संप्रदाय आहे. दत्तात्रेयाच्या संप्रदायाला सुद्धा अवधूत संप्रदाय म्हणून संबोधलं जातं, पण बरेचदा दत्तात्रेयाचा उल्लेख दत्तात्रेय अवधूत असा केला जातो. हा मुळात तंत्र संप्रदायातून विकसित झालेला असा एक संप्रदाय आहे. तंत्र संप्रदाय हा सिंधू संस्कृतीतल्या श्रमण संस्कृतीतून निष्पन्न झाला आहे, ज्यामध्ये भौतिक जे सुख आहे त्याचं महत्त्व नाकारून आध्यात्मिक सुखाला महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे श्रमण संस्कृतीची की त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. अस्पृश्यतेला या श्रमण संस्कृतीमध्ये कोणत्याही प्रकारचं स्थान नव्हतं, म्हणून तिला बौद्ध वाङ्मयामध्ये समन संस्कृती असं म्हटलं आहे. समन या पाली शब्दाचा अर्थ होतो समता. आता या ठिकाणी आपण जे सावंगा देवस्थान पाहणार आहोत तर ते चिरोडीच्या जंगलात आहे. चिरोडीचं जंगल म्हणून ते प्रसिद्ध आहे. त्या जंगलात एक झोपडी, त्या झोपडीमध्ये एक कृष्णाजी अवधूत नावाचे एक महाराज राहत होते. त्यांच्यासंबंधी जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार या चिरोडीच्या जंगलात कृष्णाजी उर्फ अवधूत महाराज हे तीनशे वर्षांपूर्वी या ठिकाणी आले. आणि पूर्वी जसं नामदेवांच्याबद्दल आपण ऐकतो की पंढरपूरच्या वाळवंटामध्ये दोन दगड हाती घेऊन ते भजन करीत असत, त्याचप्रमाणे अवधूत महाराज हे सुद्धा दोन दगड हाती घेऊन भजन करीत असत. त्याला अवधूती भजन म्हटलं गेलं आणि त्या ठिकाणी अवधूती भजनातून त्यांनी तत्त्वज्ञान मांडलं. ते तत्त्वज्ञान समतेचं तत्त्वज्ञान होतं. या तत्त्वज्ञानाचं जागरण जे होतं ते गुढीपाडव्याच्या दिवशी होतं. गुढीपाडव्याला सकाळपासूनच लोक त्या ठिकाणी येतात दर्शन घ्यायला, कारण त्या ठिकाणी अवधूती महाराजांची अवधूत महाराजांची समाधी आहे, त्याला कृष्णाजी अवधूत महाराज म्हणतात. तर त्याबद्दल एक कथा सांगितली जाते की साधारणतः तीनशे वर्षांपूर्वी, तीनशे ते साडेतीनशे वर्षांपूर्वी म्हणजे शिवकालामध्ये एक असा तरुण मुलगा दहा बारा वर्षाचा त्या चिरोडी गावात पोचला. तिथे उकंडराव चतुर नावाचे गृहस्थ होते, त्यांनी त्याला मदत केली आणि गोविंद, संतू, चिंतू आणि पुनाजी यांच्यासोबत त्यांना म्हशीच्या किंवा गुरांच्या चारणाकरता, गुरं चारण्याकरता पाठवलं. जंगलात जेव्हा ते गुरं गुरांना चारत असत त्या काळात झाडाच्या एका झाडाच्या खाली अवधूत महाराज जे होते ते अतिशय मधुर आवाजात भजन गात होते. अशी माहिती तिथे जे सावंगा विठोबा देवस्थानचे जे उपाध्यक्ष आहेत दिनकर मानकर यांनी दिली.
आणि ज्या काही समाजात प्रथा परंपरा आहेत, परा आहेत, अनिष्ट प्रथा परंपरा आहेत, त्यांच्या विरोधात प्रबोधन करण्याचं काम या महाराजांनी केलं. म्हणून त्यांच्यासाठी एक झोपडी त्या ठिकाणी बांधण्यात आली, गावकऱ्यांनी बांधली. तर त्या झोपडीत ते साधारणतः साडेतीन दिवस होते आणि लोकांना सांगितलं होतं त्यांनी की या झोपडीचा दरवाजा उघडायचा नाही. आणि मग साडेतीन दिवसानंतर मग लोक जेव्हा दरवाजा उघडून आत गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दोनच दिवसानंतर, साडेतीन दिवस वाट पाहिली आणि लोकांना प्रश्न पडला की दोन दिवस एखादी व्यक्ती घरात राहते जेवण न करता, कोणत्याही प्रकारचे दैहिक विधी न करता, तर ते का राहिले, कसे राहिले असतील? तर ते जेव्हा पाहायला गेले ते लोक, तेव्हा त्यांना दिसलं की जे अवधूत महाराज होते त्यांचं शरीर हे पाण्यात रूपांतरित झालं. आणि मग ज्या ठिकाणी अशा तऱ्हेचा हा प्रसंग घडला त्या ठिकाणी गावकऱ्यांनी समाधी बांधली आणि समाधी मंदिर बांधलं आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गुढीपाडव्याच्या दिवशी कापूर जाळण्याची प्रथा सुरू झाली. मोठ्या प्रमाणात कापूर जाळण्याचा हा जो प्रकार आहे तो पाहण्याकरता सुद्धा लोक उत्सुकतेने जातात. एकदा मी सुद्धा हा परिसर पाहण्याकरता आणि ही हा जो प्रसंग आहे तो पाहण्याकरता गेलो होतो. मोठ्या प्रमाणात लोक जमले होते आणि खोळ काढण्याचा आणि खोळ उतरण्याचा कार्यक्रम चालू होता. तर या कार्यक्रमामध्ये काय होतं नेमकं, इतकं महत्त्व का आहे या झेंड्याचं? बहात्तर फुटाचा तो झेंडा आहे आणि दोन झा झेंडे आहेत, खांब आहेत, मुळात त्याला ती झेंडा किंवा ध्वज म्हणतात. तर इथे अशा तऱ्हेने हा विधी दुपारी चार वाजता सुरू होतो आणि संध्याकाळपर्यंत आठ वाजेपर्यंत तो संपतो. तर अशा तऱ्हेचा हा विधी होतो आणि त्यासोबतच इथे मानसिक रोगी मोठ्या प्रमाणात येतात आणि इथे आल्यानंतर त्यांची आराधना केली की मानसिक रोगी त्यांचे रोग नाहीसे करतात, नाहीसे होतात, असा एक समज आहे. तर या सावंगा गावापासून साधारणतः जवळ आठ दहा किलोमीटरवर चांदूर रेल्वे रोडवर चिरोडी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये सुद्धा अशाच प्रकारे लहानसं एक मंदिर आहे अवधूत महाराजांचं, तिथे दोन झेंडे आहेत. यवतमाळ जिल्ह्यातल्या एका गावातसुद्धा अशा तऱ्हेने मी हे दोन झेंडे असलेलं मंदिर पाहिलं होतं छोटंसं. म्हणजे ह्या सावंगा विठोबा ह्या मंदिराच्या ज्या अनेक प्रतिकृती लोकांनी केल्या आहे आणि त्याची उपासना अनेक गावामध्ये चालू आहे, पण त्याचं केंद्र मात्र सावंगा विठोबा आहे. मी आधीच सांगितलं की त्याला भूताचा सावंगा म्हणत होते, पण भूताचा सावंगा हा शब्द काही पूजनीय नाही, पण भूतं या ठिकाणी निघतात असा एक समज असल्यामुळे ज्या लोकांना भूतं लागली असं मानलं जातं ते लोक या ठिकाणी येत असत. तर या सावंगा विठोबाबद्दल अशी एक माहिती, एक भजन आहे. फार मोठ्या प्रमाणात ती भजनं अमरावती जिल्ह्यात किंवा वर्धा जिल्ह्यात सुद्धा आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात अवधूती भजनं गायली जातात, रात्रभर चालतात. चक्री भजनासारखं त्याचं स्वरूप असते.
त्यात एक त्या भजनाच्या ज्या ओळी आहेत ते अवधूता भरला तुझा दरबार, कृष्ण महाराज धनी अवधूत, आले जगया तारण्या, जग ओळखेना सांगतो गाही कोणी ऐकेना, आले सावंग्याचे धनी, यायच्या मुखी अमृतवाणी, गोड गोड घ्याना अवधूत अवधूत मनाना, म्हणाच्या जी मनाना, वऱ्हाडी शब्द आहे. ऐन अनामत मनाना, ऐन अनामत मनाना, विठ्ठल विठ्ठल मनाना, अवधूत मनाना. म्हणजे अशा तऱ्हेने विठोबाशी संबंध या अवधूत संप्रदायाशी जोडला गेला. कोकणामध्ये रवळनाथ हे जे तिथलं दैवत आहे, ग्रामदैवत आहे आणि बऱ्याच गावामध्ये र रवळनाथाची लहान मोठी मंदिर असतात. तर बऱ्याच ठिकाणी विठोबाला त्या ठिकाणी रवळनाथ म्हटलं गेलं की रवळनाथालाच विठ्ठल म्हटलं गेलं, कारण विठोबाची मंदिरं त्या प्रमाणात कोकणात नाहीत. पण रवळनाथालाच विठ्ठल म्हटलं गेलं. रवळनाथ हे जे आहे हे दैवत नागरूपात आहे, नागकुलचिन्हवाचक लोकांचं ते दैवत आहे. तर हा जो कोकणातला प्रकार आहे अगदी तसाच प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे सावंगा विठोबा हे नाव जे पडलं ते विठोबाला ते पूजतात म्हणून पडलं. तर त्याबद्दल जे अवधूत महाराज होते, कृष्णाजी अवधूत महाराज, तर त्यांची जी काही विचारसरणी होती ती विचारसरणी किंवा त्यांची भजनं सांगणारी गाथा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण जर गेलात तर त्या ठिकाणी ती गाथा उपलब्ध आहे, आपल्याला ती विकत मिळू शकते, आपण त्यावर अभ्यास करू शकतो. काही लोकांनी यावर संशोधन केलं आहे, नाही असं नाही. अवधूती संप्रदाय हा फार मोठा व्यापक संप्रदाय भारतातला, महाराष्ट्रापुरता तो सीमित नाही, तर भारतभर तो आहे. तर या संप्रदायातले जे कृष्णाजी महाराज होते ते अमावस्या पौर्णिमा आपल्याकडे अशुभ मानले जातात. काही गोष्टी अमावस्या पौर्णिमेला करू नये असं लोक मानतात. त्या अमावस्या पौर्णिमेच्याच विरोधात यांनी कृष्णाजी महाराजांनी चळवळ उभारली. तर त्यांचं जे गाणं आहे ते म्हटलं जातं, अवसा पुनवा योगाच्या तिथी, त्याही अवघ्या चळवळ झाल्या उभा गणपती. म्हणजे अव अवस आणि पौर्णिमा ह्या अशुभ मानल्या गेल्या, पण आमच्या समाजामध्ये, आमच्या या संप्रदायामध्ये त्याला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. आता एक गाणं जे आहे त्यांच्याबद्दल ते पुढे पाहू. ते गजर तिथे केला जातो. प्रतिपदा होती अमावस्येची रात्र, म्हणजे आज अमावस्येची रात्र आहे आणि उद्या प्रतिपदा आहे, वर्ष प्रतिपदा ज्याला आपण म्हणतो, गुढीपाडवा या नावाने प्रसिद्ध असा एक सण आहे आपला आणि महाराष्ट्रात तो मोठ्या प्रमाणात साजरा होतो. गुढ्या लोक उभारतात आणि त्यामागे एक कारण आहे की वर्षाच्या सुरुवातीला आपल्या शेतीसाठी काम करणारा जो वर्ग आहे, ज्याला सालगडी आणि सालदार असं म्हणतात, तर त्याला नेमण्याचा हा विधी आहे. म्हणून त्याला सन्मानाने घरी बोलवायचं, जेवायचं, नवीन कपडे द्यायचे आणि वर्षभर त्यांनी कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या त्याची माहिती द्यायची.
असा गुढीपाडवा अतिशय महत्त्वाचा सण आहे. तर त्या सणाच्या दिवशी ते ते आले होते अवधूत महाराज असं मानतात. प्रतिपदा होती, अमावस्येची रात, अवधूतरायाची पहाट होतो वाट. अवधूताला विणवा हो, कापूर ज्योत उजळा हो, हाती चंदन उटीचं घेऊनी ताट, अवधूतरायाची पाहत होती वाट. अशा तऱ्हेने प्रतिपदेची वाट पाहणे, प्रतिपदेला कदाचित ते त्या ठिकाणी लोकांना दिसले असतील, अमावस्येच्या रात्री त्या परिसरात आले असतील. पण अमावस्येला खूप महत्त्वाचं स्थान या ठिकाणी आहे. आज अमावस्या आहे आणि आजच्या अमावस्येला आणखी एक वेगळं वेगळे संदर्भ आहे. ते संदर्भ असे आहेत की ही पिशाच्च पिशाच्च अमावस्या आहे. आज पिशाच्च योग आहे असं ज्योतिषशास्त्रात म्हटलं गेलं आहे. तर त्याला काही तसा काही अर्थ नाही. आता हे महाराष्ट्रात आलेले संत कुठून आले? तर हे साधारणतः तीनशे वर्षांपूर्वी कर आंध्र प्रदेशातील अमरावती या गावाला आले. म्हणजे नेमकं विदर्भातलं अमरावती हे गाव आहे त्याच नावाचं, आणि आंध्र प्रदेशातलं अमरावती हे अतिशय समृद्ध असं बौद्ध स्थळ आहे. आज ती ते आंध्र प्रदेशची राजधानी म्हणून ते स्थळ विकसित होते आहे. तर तिथून ते आले आले आणि त्यांनी इथे चांदोली तालुक्यातल्या या गावात ते आले आणि ते स्थायी झाले आणि अवधूती संप्रदायाची स्थापना त्यांनी केली. याचा अर्थ हा अवधूती संप्रदाय आंध्र प्रदेशातला आहे असं दिसतं. त्यांचे विचार लोकांनी स्वीकारले. ते गाणी म्हणत असत, तशी गाणी लोक म्हणायला लागले. मग ते गुरं ढोरे चारत होते अशी कथा आहे. गुरांची गाणी ते म्हणायला लागले, तशा ओव्या म्हणायला लागले. लोकांना आश्चर्य वाटत होतं की इतका फटा फाटका माणूस दिसणारा पण हा गाणी इतकी सुंदर गातो, त्यातले विचारही खूप सुंदर आहेत. त्यामुळे लोक त्यांच्याकडे व ओढले गेले आणि मग त्यांची गाणी ऐकू लागले. पुढे मग अवधूत संप्रदाय तिथे स्थापन झाला. तर या ठिकाणी चैत्राच्या पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदेला, गुढीपाडव्याला मोठ्या संख्येने लोक येतात, आपण यापूर्वी पाहिलं. आणि जी समाधी आहे सावंगा विठोबा या गावी, त्या समाधीचं दर्शन घेतात. अक्षरशः दोन तीन दिवस आधी तिथे राहायला येतात. तर हा जो सोहळा आहे ह्या अवधूत महाराजांच्या जयंतीचा म्हणा की स्मृतीचा सोहळा, कृष्णाजी अवधूत नावाने ते प्रसिद्ध आहे. तर तो सोहळा आठ दिवस चालतो. हे चैत्र प्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्याला सुरू होतो आणि रामनवमीला तो संपतो. तर अशा सगळ्या गावांमध्ये लोक दर्शनासाठी इथे दिंडी घेऊन येतात. त्याला मांड हे नाव आहे. आता मांड हे नाव आहे, गोव्यात जी भूताची जत्रा भरते तर तिथे ज्या ठिकाणी भजनं म्हटली जातात शिवालयाच्या चौथऱ्यावर, तर त्यालासुद्धा मांड म्हणतात. मी कोकणातला किंवा गोव्यातला मांड शब्द आणि इथला मांड शब्द सारखा, पण इथे मांड शब्दाचा अर्थ भजनाची दिंडी आणि अवधूती भजनं मोठ्या प्रमाणात तिथे म्हटली जातात. तर काही लोक तिथे तर रामनवमीपर्यंत मुक्कामालाच राहतात. इतका मोठा परिसर आहे तो. आणि हे भाविक सज्जन लोक, भक्त लोक उन्हातानाची काही पर्वा करत नाही, जे मिळेल ते खातात, तिथे राहतात आणि आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी आराधना करतात. आणि मग यासाठी गुढीपाडव्याच्या संध्याकाळी जेव्हा ती खोड चढवण्याची वेळ संपते तेव्हा लोक हातात आपल्या विटेवर वीट धरतात आणि विटेवर कापूर ठेवतात आणि तो कापूर जाळला जातो. इतक्या मोठ्या प्रमाणात कापूर जाळण्याचा जो प्रकार आहे, जी परंपरा आहे, कदाचित भारतातली एकमेव असावी. तसं नागपूर जिल्ह्यातल्या रामटेक या गावी रामाच्या मंदिरासमोर त्रिपुर पौर्णिमा जी असते ती साधारणतः कार्तिक महिन्यात असते. तर त्या त्रिपुर पौर्णिमेला त्रिपुर जाळतात, म्हणजे एक रेशमी वस्त्राला तुपात तुपात खलून त्याची चूड तयार करतात किंवा मशाल करतात, त्याला ते त्रिपुर म्हणतात त्याला, किंवा स्थानिक भाषेत टिपूरसुद्धा म्हणतात. अगदी तसाच प्रकार या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने आहे की हातात वीट घेऊन लोक उभे असतात आणि मोठ्या श्रद्धेने त्या भागात पाहत असतात. त्या कापुराचा सुवास सगळीकडे पसरतो. कापूर हा जंतुनाशक आहे, पण परिसराचं सौंदर्य, परिसराचं पर्यावरण राखण्याकरता किंवा त्यातलं जे प्रदूषण आहे ते दूर करण्याकरता कदाचित ह्या कापराचा प्रारंभ झाला असावा. तर हे जे मंदिर आहे त्या परिसरात अशा तऱ्हेने अवधूत महाराजांचं जयगान लोक गातात. ज्योती ज्योती तिथे मोठ्या माना मोठ्या प्रमाणात पेटवल्या जातात, टाळांचा आवाज होतो, भगवा सगळी भगव भगवामय सगळा परिसर होतो, झेंडे असतात आणि बहुतेक भक्त, सर्वच भक्त पिवळ्या टोप्या घातल्या असतात आणि आकाशाच्या दिशेने कापराचा धूर उडत असतो. तर संध्याकाळी मग चंदन चंदन उटी रमणा कार्यक्रम होतो. मग अवधूत महाराजांच्या यात्रेचं काल्याचं कीर्तन होतं आणि सर्व भाविकांना जास्त आकर्षण असते ती सत्तर की बहात्तर फूट उंच असलेले ह्या गुढीचं, याला गुढीच म्हणायला हरकत नाही, तिथे झेंडा म्हणतात, गुढीचा अर्थही झेंडा असाच होतो. हा प्रकार संध्याकाळ चालतो आणि जे कांडलकार आहे त्यांनी अशा तऱ्हेने ही गुढी उभारण्यापूर्वी त्यांना त्यांचं स्नान लोकं घालतात आणि नवीन कपडे घालतात, त्यांना पानाचा विडा देण्यात येतो. ते एक पानाचा विडा खातात आणि एक कमरेला बांधतात आणि त्यांचं जे काम आहे झेंड्यावर खोड चढवण्याचं ते कार्य चालू असतं. प्रत्येक भक्त अशा तऱ्हेने श्वास रोखून हा सगळा प्रकार पाहत असतो. कमीत कमी हा घोळ खोड चढवण्याचा कार्यक्रम चार तास चालतो असं मानलं जातं. आणि हे संत अवधूत महाराज हे विज्ञानवादी होते. बुद्ध, आता बरेचदा बुद्ध आणि विठ्ठल यांच्यात साम्य सांगितलं जातं. म्हणजे विठोबा जो आहे पंढरपूरचा त्याला भगवान बुद्ध म्हणणारा एक मोठा वर्ग आहे. बाबासाहेब आंबेडकरांनाही तसं वाटत होतं. म्हणून दशावतारामध्ये जे दहा अवतार आहे त्यात बुद्धावताराच्या ठिकाणी बरेचदा काही मंदिर मंदिरांमध्ये किंवा काही पुस्तकांमध्ये विठोबाचं चित्र किंवा शिल्प दाखवलं जातं. विठोबा आणि बुद्धामध्ये साधर्म्य जे काही सांगितलं जातं ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. इथला जो विठ्ठल आहे तो बुद्ध आहे, कारण मोठ्या प्रमाणात बौद्ध समाजातले लोक या ठिकाणी जमतात, ज्यांना आपल्या हिंदू परंपरेने किंवा वैदिक परंपरेने अस्पृश्य ठरवलं होतं, ते सगळे या ठिकाणी जमतात अस्पृश्यता नष्ट करण्याकरता आणि समतेचा जागर करण्याकरता. आता हे असं जे दृश्य आहे त्याच्या मुळाशी आणखी एक गोष्ट आहे. मी जेव्हा दोन तीनदा या मंदिरात गेलो तर एकदा गुढीपाडव्याला गेलो होतो, जेव्हा हा सगळा विधी किंवा प्रकार पाहिला, हा उत्सव सोहळा पाहिला. पण एकदा असं सहजपणे ते मंदिर शांततेने पाहायला मी गेलो तेव्हा मला लक्षात आलं की अनेक ठिकाणी खांबांना काही वेडसर झालेल्या लोकांना साखळदंडाने बांधलं जातं आणि ते बांधलेले लोक त्या ठिकाणी मी पाहिले. मी मुद्दाम त्याचं व्हिडिओ चित्रणसुद्धा केलं. आणि एका महिलेनी आपलं जे दुःख आहे तिच्या वाट्याला आलेले ते दुःख सांगण्याकरता सुद्धा अशा तऱ्हेने ते आरडाओरडा करत होती, काही लोकांशी भांडत होती. तर हा प्रकार पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं की जे वेडसरपणा आहे तो नाहीसा करण्याकरता या ठिकाणी लोक येतात. पण खरंच हा वेडसरपणा नाहीसा होतो काय? आणि असं समजलं जातं की त्यांच्या अंगात भूत येतं. आणि भूत कसं येतं, भूत म्हणजे काय? आणि महानुभावांच्या बहुतेक मठांमध्ये अशा तऱ्हेने वेड्या लोकांना बांधून त्यांना भजनं म्हणायला लावतात आणि त्यांनी भूत नाहीसं होतं असा समज होतो. हा भूताचा संचार म्हणजे काय, किंवा सावंगा विठोबा या गावाला भूताचा सावंगा का म्हटलं जात होतं, याबद्दलची माहिती आपण पुढच्या भागात पाहू. धन्यवाद. आपणा सर्वांना गुढीपाडवा पाडव्याच्या सदिच्छा आणि पुन्हा आपण भेटत राहू. धन्यवाद.